माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चंदापुरी घाटात चार जुलै रोजी भरगाव ट्रक येत असताना समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंग राखून बस साईडला घेतली होती त्यामुळे सोळा विद्यार्थी त्या, त्या स्कूल मध्ये होते ते जखमी झाले होते नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं चा काम सध्या सुरू असून तिथं एकेरी वाहतूक सुरू आहे नाशिक पुणे महामार्गावरच्या एक जानेवारी पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या पाच महिन्याच्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस अपघात होऊन त्यामध्ये पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रीट करण्याच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने एन एच आय सी केलेल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद पाडणं सुरू आहे सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळं यापूर्वी अपघाताला जबाबदार धंदा ठरवण्यात येऊन ज्या स्कूलवरचा अपघात झाला होता तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे सदर स्कूलबसला सुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का महाराष्ट्रातील सर्व स्कूलबसचे फिटनेसबाबत नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती राहील सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी